राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 3 डिसेंबर 2024, वार मंगळवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माळशिरसमधील मारकडवाडी गावाला पोलीस छावणीचं स्वरूप, ग्रामस्थ बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास ठाम. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात ग्रामस्थ बॅलेट पेपरवर मतदान घेण्यावर ठाम आहेत. त्यांनी प्रशासनाच्या विरोधात मतदानाची तयारी सुरू केली असून गावात जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आले. 5 कंपार्टमेंटमध्ये मतदान प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आमदार उत्तमराव जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी मतदान प्रक्रियेवर जोर दिला असून ईव्हीएम यंत्रावर शंका उपस्थित केली आहे. प्रशासनानं जमावबंदी कलम 144 लागू करून गावात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान विरोधी गटानं या प्रक्रियेवर बहिष्कार टाकलाय. प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये मतभेद सुरू असताना मतदान प्रक्रिया प्रत्यक्षात पार पडेल की नाही याबाबत साशंकता आहे. प्रशासनानं कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तगडा बंदोबस्त ठेवला असून पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू केले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. श्रीलंकन सरकारनं कांदा आयात शुल्क केले माफ, भारतीय शेतकऱ्यांना दिलासा. श्रीलंका सरकारनं कांद्यावरील आयात शुल्क 30 टक्क्यांवरून 10 टक्क्यांवर कमी केल्यानं भारतीय कांदा उत्पादकांना दिलासा मिळालाय. या निर्णयामुळे नाशिकसह देशातील कांदा उत्पादकांना श्रीलंकन बाजारपेठेत अधिक संधी मिळेल, ज्यामुळे निर्यात वाढेल आणि शेतकऱ्यांना चांगले दर मिळण्याची शक्यता आहे. सध्या भारतातून श्रीलंकेत सुमारे 9% कांदा निर्यात होतो. आयात शुल्क कपातीनंतर श्रीलंकेत भारतीय कांद्याची मागणी वाढेल, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक लाभ मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. ढगाळ हवामानासह पावसाला पोषक वातावरण, राज्यात थंडी गायब. बंगालच्या उपसागरातील फैंजल चक्रीवादळामुळे राज्यात ढगाळ हवामान तयार झाले असून पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. किमान तापमान 14 अंशाच्या पुढे गेल्यानं थंडीची चाहूल कमी झाली आहे. दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. फैंजल चक्रीवादळाची तीव्रता कमी होऊन उत्तरांतर्गत तामिळनाडूमध्ये ठळक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले. ही प्रणाली अरबी समुद्राकडे सरकण्याची शक्यता असून राज्यातील ढगाळ हवामान कायम राहणार आहे. राज्याच्या किमान तापमानात वाढ झाल्यानं थंडी गायब झाली आहे. सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी रत्नागिरीत उच्चांकी 34.3 अंश तापमानाची नोंद झाली. आज दिनांक 3 डिसेंबर रोजी पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील काही भागात विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे.
शेतीमालासाठी MSPची हमी मागणीसह चलो दिल्लीचा नारा. शेतीमालाला किमान आधारभूत किंमत अर्थात MSPचा कायदेशीर हमी, स्वामीनाथन आयोग शिफारशीची अंमलबजावणी आणि वीज विधेयक यांसारख्या मुद्द्यांवर केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संयुक्त किसान मोर्चासह विविध शेतकरी संघटनांनी 6 डिसेंबरपासून चलो दिल्ली आंदोलन पुकारलंय. पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशातील प्रमुख शेतकरी संघटना आंदोलनात सहभागी होत आहेत. फेब्रुवारी 2024 मध्ये झालेल्या अडथळ्यानंतर शेतकऱ्यांनी शंभू बॉर्डर आणि कनोरी बॉर्डर इथं आंदोलन सुरू ठेवलंय. 2020 ते 2021 मधील 14 महिन्यांच्या ऐतिहासिक आंदोलनानंतरही MSPची कायदेशीर हमी आणि इतर मागण्या प्रलंबित असल्यानं शेतकऱ्यांनी पुन्हा आंदोलनाची हाक दिली आहे. केंद्र सरकारनं मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे दिल्लीकडे कूच करून शेतकरी पुन्हा आवाज उठवत आहे. MSPची कायदेशीर हमी आणि अन्य मुद्द्यांवर आम्ही सरकारचं लक्ष वेधणार आहोत, असं शेतकरी नेते श्रावणसिंह पंधेर यांनी सांगितलंय. आणि शेतकऱ्यांसाठी महत्वाची बातमी, रब्बी हंगाम 2024 ई पीक पाहणी ही सुरू आहे. शेवटची तारीख. रब्बी हंगाम 2024 साठी ई पीक पाहणीची प्रक्रिया 1 डिसेंबर 2024 पासून सुरू झाली असून 15 जानेवारी 2025 पर्यंत चालेल. त्यानंतर 16 जानेवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीत सहाय्यक स्तरावर पाहणी होईल. या प्रक्रियेत DCS ऍप्लिकेशनच्या माध्यमातून जिओ फेन्सिंग तंत्रांचा उपयोग केला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतात उपस्थित राहून ई पीक पाहणी करावी. यावेळी ई पीक पाहणीत 10% तपासणी ग्राम महसूल अधिकाऱ्यांमार्फत केली जाईल. शेतकऱ्यांना त्यांच्या पीक नोंदी आणि निरीक्षणासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. तसेच दुरुस्ती प्रक्रियेसाठी नवीन सूचना जारी केल्या. शेतकऱ्यांनी या प्रक्रियेत सहभाग घेऊन आपली ई पीक पाहणी वेळेत पूर्ण करावी, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळवण्याकरता कोणतीही अडचण भासू नये. दरम्यान कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.